मंडळ एक समाज एक गणपती यांच्या संयोजनातून दिनांक तीन सप्टेंबर रोजी संध्या चार वाजता महिलांच्यासाठी प्रोग्राम ठेवलेला आहे खेळ पैठणीचा. आणि यासाठी प्रेम बांगर म्हणून हे कलाकार आहेत, त्यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम आहे. तर आपल्या सर्वांना आव्हान आहे की आपल्या घरच्या सर्व महिला, आई असेल, बहीण असेल, वहिनी असेल किंवा बायको असेल, या सर्वांना तीन तारखेला साडेतीन वाजता इथं पाठवा. आणि एक आकर्षक असे बक्षिसं ठेवलेले आहेत. पैठणी तर आहेच आहे, जे पहिले फर्स्ट सेकंड थर्ड क्रमांक येईल त्यांना विविध प्रकारच्या पैठण्या दिल्या जातील आणि बाकीचे सुद्धा खेळ घेतले जाणार आहेत आणि त्यासाठी सुद्धा बक्षिसं आहेत. तर आपल्या सर्वांना आव्हान आहे, आम्ही सगळ्यांना फोन करणारच आहोत, पण त्याच पद्धतीनं आम्ही मेसेजेस सुद्धा फॉरवर्ड करतोय आजपासून. या एकच आहे की सगळ्या आपला समाज एक संघटित राहिला पाहिजे. त्याचबरोबर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन विविध क्षेत्रातील आपल्या समाजातील सर्वांनी एकत्र येऊन अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आपण करत आहोत. आपल्याला माहीत आहे की सध्या समाजामध्ये संघटित राहणं किती काळाची गरज आहे, तर त्याच पद्धतीनं असे हे विविध उपक्रम आहेत. आज जसं आपण डॉक्टरांच्या तर्फे आरती घेतलेली आहे, उद्या इंजिनियरच्या तर्फे आहे आणि तीन तारखेला हा महिलांचा कार्यक्रम आहे. आम्ही महिलांना जास्तीत जास्त मोबिलाइज करणार आहोत आणि अशा पद्धतीचे उपक्रम आपण विविध प्रकारे घेत आहोत. तर सर्वांनी उपस्थित राहावे.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमहागणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि.
भाऊ, ते तेवढे दोन हे करा ना, ते काळी पेटी.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपं ज्योतिर्नमोऽस्तु ते. प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा.
रोलच नाही बघा आपला काही, ते माझा रोलच नाही बघा.